रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण, छत्रपती संभाजीनगरमध्ये जैन समाजाचा मोर्चा. पुणे शहरातील मॉडेल कॉलनी येथील शेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगच्या जैन मंदिरासह परिसरातील जागा आणि मंदिर गहाण ठेवून तब्बल 70 कोटी रुपयांचा व्यवहार झाल्यानंतर मोठा वाद पेटला.
या प्रकाराकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. व्यवहार रद्द झाल्याचे फक्त सांगितले जात असून अधिकृत खरेदी रद्द झाली नसल्याचे जैन समाजाचे म्हणणे आहे.